मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास. विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती घेऊन येत आहोत. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, आवाज मानवी हक्कांचा.
मानवी हक्क दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. मी संतोष दौंडे माझ्या उधळण या संग्रहातील एक कविता आपल्यासमोर या औचित्याने सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे सुरुंग. मी सुरुंग पेरीत चाललोय, जागोजागी बारूद भरीत चाललोय. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या पिशाच्चांनो, मी आता माणसं हेरीत चाललोय. माझी माणसं उभी आहेत मोक्याच्या प्रवेशद्वारापाशी, तर्क बांधतायत कोण सुकाणू कुण्या तळाशी. टपलेल्या संगिनी वखवखतायत सुडाने, कधीही पडेल घाला छोट्याशा ठिणगीने. अजूनही सावरा स्वतःला, धरू नका हाती विस्तव, वाटेल तेथे नाक खुपसून करू नका कालवा कालव, नाहीतर आवर्त घोंगावल्याशिवाय राहणार नाही, प्रलय विनाशाशिवाय टळणार नाही. तुमच्या विचित्र वागण्यामुळे छेडलं जाईल महासंगर. लढतील बाया लढतील पोरे, धुरंधरांचे लक्ष शुभंकर. लढतील बाया लढतील पोरे, धुरंधरांचे लक्ष शुभंकर.
मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास. विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती घेऊन येत आहोत. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान. आवाज मानवी हक्कांचा.